योगेश एकनाथ झोडगे यांना दिव्यांग भूषण राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. 1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून श्री योगेश एकनाथ झोडगे यांना दिव्यांग भूषण हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. 7 एप्रिल 2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी इथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा विशाल क्रांती न्यूज व विशाल क्रांती साप्ताहिक यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आला. या पुरस्काराचे वितरण सोहळा पार पडला. त्यावेळी त्यांचा अपघात झाल्याकारणाने त्यांना तो पुरस्कार स्वीकारता आला नाही. संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी दयानंद जावीर, मर्याप्पा हत्तेकर, CBC न्यूजचे विशेष प्रतिनिधी हेमंत जावीर यांनी पुरस्कार स्वीकारला. काल दिनांक 1 मे रोजी कार्यक्रमाचं आयोजन करून योगेश झोडगे यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी क्रांती सूर्य सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब सावंत, महासचिव अनिल धनाने, महाराष्ट्र सल्लागार समितीचे हेमंत जावीर, मेजर वाघमारे, महेश येवळे, लखनभाऊ खंडागळे, वरिष्ठ पदाधिकारी हनुमंत केंगार, ST महामंडळाचे GK Randhir, माहिती अधिकारचे पदाधिकारी जनार्दन गोरे, सुदाम जाधव काका, इंदापूर तालुका शिवसेना प्रमुख अजिंक्य रणमोडे, इंदापूर सुभाष संतोष कुंभार, वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा सल्लागार सागर लोंढे, संतोष झोडगे. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
संस्थापक आणि सल्लागार योगेशजी झोडगे साहेब यांना इचलकरंजीमध्ये जो काही साप्ताहिक विशाल क्रांती न्यूज यांच्याकडून पुरस्कार जाहीर झाला होता, ते आजारी असल्या कारणाने तो पुरस्कार घ्यायला गेले नाहीत, पण क्रांतीसूर्य सामाजिक संघटनेचे सातारा जिल्ह्याचे कोल्हापूर जिल्हा सचिव, जे राज्य सचिव यांचं नाव दयानंद जावेर साहेब यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून जाऊन तो पुरस्कार स्वीकारला आणि तिथं सरांचा सन्मान झाला.
दयानंद.
आणि आपणही सगळेजण, आपण मित्रमंडळ, आपतेष्ट सगळे मिळून आज पुन्हा एकदा तोच पुरस्कार त्यांना देऊन आपण त्यांचा इथं सत्कार करूया.
सगळ्यांनी लावा सर.
ताई या की हो. फोटो बनवूया.
थांबा एक मिनिट.